सुजाण नागरिक आहात आणि आपण सगळे हे गाव हे चळवळीचं गाव आहे. या गावामध्ये कुणाची एकाची मत्ता चालत नाही आहे आणि हे गाव कधीही अग्रेसर आहे. आंदोलनामध्ये असेल, कशा कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये असेल, तुमचं गाव हे अग्रेसर गाव आहे आणि आम्हाला या गावाचा खूप अभिमान आहे. माझ्यासाठी मला तर खूप ह्या गावाचा अभिमान आहे की कधीही आवाज दिले की उपस्थित राहतं आणि त्या आंदोलनात सहभागी होत. आता हे एक आंदोलन राजेंद्र आमटे आपला सहकारी आहे, सगळे सहकारी आहेत आणि त्याची एक संकल्पना आहे की जर ऊसासाठी आंदोलन होऊ शकतं तर मग आपला जो मुख्य पीक आहे कापूस आणि सोयाबीन यासाठी का नाही होऊ शकत? मग त्यांनी ही संकल्पना काढली की हे आंदोलन कुठून सुरू झाला पाहिजे, तर जो तिथं उत्पादकता आहे, उत्पादक करणारा शेतकरी आहे आणि त्यांच्यापासूनच हे आंदोलन सुरू झालं पाहिजे आणि ह्याची आंदोलनाची धग ही महाराष्ट्रभर पसरली पाहिजे. कारण की मुख्यतः कापूस उत्पादक महाराष्ट्रात आणि विदर्भात आणि आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. त्यामुळे ही धग सगळ्याला लागली आणि ही ह्या धगीची जी हे आहे नुकसान होत आहे आपल्या शेतकऱ्यांना, याची जाणीव सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून ही सुरुवात काल जप्ती वडगाव काय जप्ती पारगाव असेल, पाली असेल आणि आज इथं आपण अंथरवण पिंपरीमध्ये, कारण की जिथं आपली सहकारी चांगले आहेत त्या गावातूनच आम्ही सुरू करायचं ठरवलंय आणि या ह्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. एक तर आपण सर्वांचं मुख्यतः म्हणणं आहे की सोयाबीनला 10,000 रुपये भाव भेटला पाहिजे आणि कापसाला 12,000 रुपये, हीच अशी मागणी आहे, भेटला पाहिजे. पण मला एक सांगा, पाठीमागं शेतकऱ्यांकडेही सोयाबीन नव्हता आणि व्यापाऱ्यांकडे सुद्धा सोयाबीन नव्हता आणि तो सोयाबीन आणि कापूस हा फक्त मिलवाल्यांकडे होता. त्यावेळेस 80 रुपये किलो तेलाचे भाव होते. किती होते? 80 रुपये किलो तेलाचे भाव होते आणि दररोज पेपरला वाढवायचे. आज 7,000 रुपये सोयाबीन झाली म्हणून तेलाचे भाव 10 रुपये वाढले, उद्या 8,000 रुपये सोयाबीन झाली म्हणून 20 रुपये वाढले. असे त्यांनी सोयाबीनचे भाव 12,000वर नेले, 12,000वर नेले आणि तेलाचं 80चं भाव 140 वर नेला. परंतु जसं शेतकऱ्यांकडे सोयाबीन आली, कापूस आला की लगेच तेलाचे भाव, कापसाचे आणि सोयाबीनचे भाव, सोयाबीन आली 4,000वर आणि कापूस आला 5,000वर. पण तेलाचे भाव 80वर आले का? कारण की तो समाज तो आपल्याकडून वसूल करून तो त्या मिलमध्ये घालतो आणि त्याचं ते काढतो, तो समाज हा संघटित आहे आणि शेतकरी हा संघटित नाही. हे सगळ्यात मुळात कारण हे आहे.
आपल्याला संघटित व्हावं लागणार आहे आणि हे संघटित होण्यासाठी आपण देखील एक दबाव गट या सरकारवरती करण्यासाठी आम्ही गावोगाव फिरतोय. आणि राजेंद्रची जी संकल्पना आहे खूप चांगली आहे म्हणून मी स्वतःहून त्याच्यासोबत आम्ही सहभागी झालेलो आहे. या संकल्पनेत आपण आपल्याच जर कोण जात असेल तर आपण त्याला समर्थन केलं पाहिजे आणि त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. हेच संकल्पना घेऊन आपल्याला एक मोठा दबाव गट, शेतकऱ्यांचा दबाव गट, कापूस आणि सोयाबीनचे भाव वाढले पाहिजे, कारण कोरडवाहू शेतकऱ्यांची मुख्य पीक आहे आणि या पिकापासूनच आपल्याला 2 रुपये भेटतात. बाकी नाही तर बाजरी असेल, हे असेल, हे बाकी ज्या फळदार पिके आहेत त्याच्यापासून आपल्याला उपासमारीची वेळ होती. हे 2 पैसे देणारी पिकं आहेत आणि या पिकासाठी आपल्याला मूलभूत आपला अधिकाराचा भाव भेटला पाहिजे. मजुरांचा भाव वाढला, खता बियाणाचे भाव वाढले, मग मालाचा का नाही वाढत? कारण की आपण संघटित नाहीत म्हणून वाढत नाही. कुणाच्या ना कुणाच्या पाठीमागं, कुणाच्या ना कुणाच्या माध्यम होऊन आपल्याला सोबत राहावं लागेल आणि आपला हा भाव आहे याच्यासाठी आम्ही ज्यावेळेस बी आपल्याला या आंदोलनासाठी आवाज देऊ आणि आपल्याला आवाज दिल्याच्या नंतर आपण सर्व यावं यासाठी आम्ही आपल्याला सगळ्यांना आमंत्रित करण्यासाठी आलो आहोत. आणि याच्यात जे युवक आहेत, नवीन युवक, त्यांनी आपल्या या टीममध्ये देखील सहभागी व्हावं, कारण आपणच सगळ्यांनी सहभागी होऊन टीम मोठी करायची आहे आणि आपणच आपली एक एक टोळी करून हरेक गावामध्ये जाऊन प्रबोधन करायचे की आपल्याला आपला दबाव गट झाला पाहिजे. आणि या सरकारवरती येणारे इलेक्शन आहेत, येणारे इलेक्शन हे ग्रामीणचे इलेक्शन आहेत आणि ह्या इलेक्शनमध्ये जर नक्कीच आपण दबाव गट करला तर आपल्याला भाव मिळण्याशिवाय राहणार नाही, भाव मिळणार आहे. आणि दुसरा विषय आहे, जे सरकारनं आपल्याला FRP कापसाला भाव दिलेला आहे आणि सोयाबीनला भाव दिलेला आहे, या ज्या मोंढ्यामध्ये असेल या व्यापाऱ्यांना देखील सरकारनं सक्ती केली पाहिजे की त्या सरकारनं ठरवलेल्या भावाच्या कमी एकही रुपयानं घेतला नाही पाहिजे आणि जर माल कोणी घेत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा देखील मुद्दा घेऊन आपण या आंदोलनामध्ये उतरतो. व्यापाऱ्यांनी जी लूट चालवलेली आहे, सरकारी केंद्र ह्यांनी ओपन केली, या सरकारी केंद्रामध्ये नाव नोंदणी करा, काट्यावर आपण भाडं करून ट्रॅक्टर घेऊन जायचं, 4-4 दिवस लाईनी लावून उभा करायच्या, अशी नाही तर असं ह्याचं मुंडकं पिळगळायचं, याचा देखील कुठंतरी मार्ग निघाला पाहिजे. तिथं शेतकऱ्याने माल घेतला की तिथंच ऑनलाईन झालं पाहिजे त्याचं आणि तिथंच माल घेतला गेला पाहिजे, ना की 8-8 दिवस आणि महिनाभर त्याला लाईन लावायची गरज पडली पाहिजे. या देखील यंत्रणेमध्ये सुधारणा झाली पाहिजे. आपण असे काही मुद्दे घेऊन आपण या लढा उभा करतोय आणि आपल्याकडेही काही मुद्दे असतील तर आपणही हे मुद्दे आपल्याकडे द्यावे, हे इश्यू याच्यामध्ये घेतला गेला पाहिजे. आपण तोही मुद्दे सोबत घेऊ आणि सर्व मिळून आपण हा लढा उभा करू, यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. आणि आपण याच्यातील जर कोणी आमच्यासोबत टीममध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी आमच्याकडे नाव द्या की मी तुम्हाला आपल्या ह्या टीममध्ये सहभागी व्हायला आम्ही नोंद करतोय आणि आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकतो. आपण हा लढा मजबूतीने लढला गेला पाहिजे, यासाठी आम्हाला तुमच्या सर्वांची आवश्यकता आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. पुढील काही बात असेल तर राजेंद्र बोल.